हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी काढले आहेत भांडे घासायला सगळे मांडणीवरचे, कारण आता पावसाळा चालू झाल्यावर मग काही घासणं होत नाही. पावसाळ्यात कसे पाऊस चालू असल्यावर मग भांडे पण सुकत नाही, त्याच्यामुळे भांडे पण घासणं होत नाही जास्त. आता गणपतीशिवाय काय भांडे घासणार नाही, आता सगळे घासून ठेवले मी भांडे. आता ऊन आहे तर सगळे भांडे व्यवस्थित सुकून जातील, त्यासाठी मी आज मांडण्यांवरचे भांडे काढले सगळे. मी यावेळेस सगळे भांडे एकदाच नाही काढून घेतले, थोडे थोडेच घासत होते मांडणीवरचे काढून, कारण पाणी जातं आमच्याकडे, त्यासाठी मी थोडे थोडेच भांडे घासत होते. आणि बोरचं पाणी असल्यामुळे भांडे पण खराब होतात लगेच. आणि किचन वट्टा पण असं पांढरे डाग पडतात किचन वट्ट्यावर पण. तसं बघायला गेलं तर बोरचं पाणी चांगलंच नाही राहत, पण मग आता तसंच भांडे पण घासले मी. प्यायचं पाणी नव्हतं त्याच्यामुळे मग बोरच्याच पाण्याने भांडे घासून घेतले आज. डबे पण घासायचे होते, पण आज काही डबे घासून नाही झाले. आज सगळे छोटे मांडणीवरचे भांडे काढून घासून घेतले. छोटे डब्यांमध्ये डाळी हे कडधान्य होतं ना, ते सगळं मी काढायला घेतलं होतं. तर माझ्या आधी आधीच बसली जाऊन पिशव्यांमध्ये काढत बसली होती ती. मी प्लास्टिकच्या पिशव्या अशा यासाठीच मी साठवून ठेवते, कारण भांडे घासायचे असल्यावर मग डाळीं ते काढून ठेवता येतं. आणि हे आता वापरून झालं का मग हे प्लास्टिकच्या पिशव्या मी टाकून देणार, कारण मग डाळींचा वास येतो त्या पिशव्यांना, मग झुरळ पण होतात. त्यासाठी मी आज वापरून घेतल्या सगळ्या आणि नंतर मग कचऱ्यामध्ये टाकून दिल्या, घरामध्ये नाही ठेवत वापरलेल्या पिशव्या. आधूचं चालू होतं इथे डबे रिकामे करायचं काम. एकीकडं TV बघते आणि एकीकडं डबे पण रिकामे करून देते. थोडे भांडे घासून झाल्यावर निथळल्यावर मी इकडे लगेच सुकायला ठेवून देत होते फॅनखाली. एवढ्या भांड्याने पूर्ण रूम भरून गेली होती, थोडीशी जागा बाकी होती फक्त भरायची. मी भांडे घासताना पण असे घासले आणि धुताना पण असे धुतले आणि सुकायला ठेवताना पण असे ठेवले की ते मांडायला पण सोपे जातील. एक साईडला ताटं, एक साईडला छोट्या प्लेटी, एक साईडला तांबे, एक साईडला पातेले असं ठेवून दिलं, म्हणजे मांडणीवर ठेवताना पण जे जसं पाहिजे तसं मांडता येतं. म्हणजे जास्त भांडे पण शोधायची गरज पडत नाही मांडताना.
इथे आदू बाहेर होती म्हणून मी पटकन हे भांडे सुकायला ठेवून दिले, कारण तिलाच ठेवायचे होते सगळे भांडे. नंतर मग तीच ठेवत होती हळूहळू सगळे भांडे सुकायला. इथे मी तिला सांगितलं होतं पातेले एकावर एक ठेव, म्हणजे जास्त जागा होईल भांडे सुकायला. तिला काही समजलंच नाही, मग ती मला विचारायला आली. मग नंतर मी ठेवून दिले एकावर एक पातेले, तेव्हा मग तिने बाकीचे भांडे ठेवून दिले सगळे. नंतर स्वयंपाक झाल्यानंतर मी गॅसवट्टा पुसून घेतला आणि अजून भांडे बाकी होते घासायचे, पण गॅसवट्टा जास्तच खराब झाला होता, त्यामुळे मी पहिला स्वच्छ करून घेतला गॅस. नंतर मग मी भांडे घेतले बाकीचे घासायला. आता मी सगळे चमचे आणि तेच घासून घेतले, कारण भांड्यांमध्ये जास्त मिक्स नाही करत, ते काढायला पण त्रास होतो मग नंतर. इथे प्लास्टिकचे डबे पण मी रिकामी करून घेतले, सगळे डाळीन ते काढून घेतले याच्यामध्ये.
मग हे डबे पण चांगले व्यवस्थित घासून घेतले आणि सुकायला ठेवून दिले. तोपर्यंत बाकीचे भांडे वाळले होते. मी भांडे काही उन्हात वगैरे काहीच नाही सुकवले, घरामध्येच सुकून गेले सगळे फॅनखाली. आज मी मान्या काही काढल्या नाही धुवायला, कारण अशाच पुसून घेतल्या, जास्त धूळ पण नव्हती त्यांच्यावर आणि त्यांचे मॅट पण धुवून टाकले होते मी. इथे बघू शकते एवढे भांडे घासले होते आज मी. मोठ्या भांड्यांना जास्त वेळ नाही लागत, पण हे छोट्या भांड्यांना जास्तच वेळ लागतो, छोटे छोटे भांडे असल्यामुळे. इथे आदूने डब्बा डोक्यावर घेतला आणि म्हणते माझा फोटो काढ भांड्यांमध्ये. डबे पण मी बाहेर काढून ठेवले घासण्यासाठी, कारण परत त्याची धूळ आता हे भांडे घासले त्यांच्यावर बसली असती, म्हणून मग मी ते काढून ठेवले आणि ते स्वच्छ करून घेतली ती जागा पुसून. भांडे पण वाळले होते, मग लगेच मी मांडणीला लावून घेतले सगळे भांडे. यावेळेस मी मोठे पातेले या मांडणीवर ठेवले, कारण दुसरी मांडणी जास्तच वरती आणि ते वरती असल्यामुळे हात पण नव्हता पुरत सारखे पातेले काढायला. आणि या मांडणीवर वरती जे जास्त वापर नाही होत ते ठेवले वरती. आणि इथे हे डबे घासून ठेवले होते ते पण मांडून दिले लगेच भरून. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.